चला क्लास सुरू करू आजचा आपण आपला. काय problem झाला?
Good afternoon sir.
Good afternoon, good afternoon everyone. काय प्रॉब्लेम झाला आज? खूप संख्या कमी आहे आपल्या क्लासची, 2 दिवसात ढिले पडून जातात. कंटिन्यू राहायला म्हणजे बरोबर राहतात. ठीक आहे, चला नो प्रॉब्लेम. ओके, आपण क्लास सुरू करू. आज आपला आहे इंग्लिशचा. आपलं काय आहे आता थोडं सिलेबस मोठा आहे आपला, त्याच्यामुळे मला ते सुट्ट्यांचं पण मी बघेल, जमलं तर मी सॅटर्डे पण चालू करणार आहे. ठीक आहे, तर आपण आता बघू इंग्लिशमध्ये आपण काय शिकलो. सब्जेक्ट, राईट? म्हणजे सब्जेक्ट टॉपिक कंप्लीट नाही केला आपण, तर फक्त सब्जेक्टचं बेसिक शिकलो आपण.
हो.
ठीक आहे, सब्जेक्ट बेसिक म्हणतो मी त्याला. आणि त्याच्यावर मी तुम्हाला सांगितले सब्जेक्ट किती आहेत आपले टोटल?
10.
10, राईट. ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला कळलंय की इंग्रजीच्या वाक्यामध्ये कोणतंही वाक्य जर आपल्याला बनवायचं असेल तर सुरुवातीला काय घेणार आपण?
10.
काय घेणार?
It, she, they, was.
It, it हो, त्याला काय म्हणता?
Subject.
हा, म्हणजे कोणतंही वाक्य बनवताना इंग्रजीचं आपण सुरुवातीला सब्जेक्ट घेणार. ठीक आहे, आता जर तुम्हाला आपला रूल आठवत असेल, रूल कोण सांगेल मला आपला? सांगा कोणीतरी.
Rule.
आपला इंग्रजीचा नियम आपण शिकलो, तो बेसिक नियम शिकलो ना, आठवत नाही? ओके, 2 मिनिटं थांबा. आपण कोणता नियम बघितला होता? सब्जेक्ट प्लस काय? आता लक्षात आलं का नाही आलं तरी पण?
Helping verb.
Helping verb. Helping वर्बलाच आपण काय म्हणतो? माझी स्क्रीन दिसते आहे ना, बरोबर? हा नियम पाठ करा बरं सर्वांनी, खूप महत्वाची गोष्ट, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी यूज होईल, सोपं वाटल, त्याच्यामुळे मी सांगतोय. ठीक आहे, हा आहे आपला इंग्रजीचा बेसिक तुमचा नियम. ठीक आहे, तर याच्यातला आपण सब्जेक्टचं बेसिक बघितलं, बरोबर ना? आता सब्जेक्ट माहिती पडले तुम्हाला. आता आपल्याला बघायचं आहे हेल्पिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब आणि मेन वर्ब. ठीक आहे, तर मला एक सांगा, आपण इंग्रजीचं एक वाक्य घेतलं होतं एक्झाम्पल म्हणून, काय घेतलं होतं आपण ते? बरोबर, हे वाक्य घेतलं होतं, we are learning English. आता याच्यात सब्जेक्ट कोणता आहे, कोण सांगतंय मला?
सांगा.
We.
Right, subject आहे वी.
We.
मी आता थोडं शॉर्टकट मारतोय. हा, आता मला याच्यात सांगा तुमचा सपोर्टिंग वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब कोणता आहे?
R R.
R, एकदम राईट. नंतर मेन वर्ब कोणता आहे?
English. Learn.
Learning.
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 ठीक आहे, लर्निंग. ठीक आहे, आणि ऑब्जेक्ट आहे
English.
English.
English. ठीक आहे. Then आता बघा की मला मागच्या का कोणत्या तरी क्लासला मला एक क्वेश्चन विचारला होता कोणीतरी, ठीक आहे, त्याचा आन्सर मी आता इथं देतो. ठीक आहे, की आपण इथे लर्निंग का वापरलं, बरोबर. तर याचा आन्सर देण्या पहिले मी तुम्हाला इथे काही गोष्टी क्लिअर करतो. आपण आता सुरू करतो आहे व्हर्ब चॅप्टर. व्हर्ब, ओके, पहिले हे समजून घ्या व्हर्ब. ठीक आहे, आता व्हर्ब म्हणजे काय की आपण किंवा इतर कोणी जो वाक्यातील सब्जेक्ट आहे तो जी पण काही फिजिकल क्रिया करतो, ऍक्टिव्हिटी करतो किंवा जी पण त्याची अवस्था आहे, अवस्था म्हटल्यावर म्हणजे काय की झोपला आहे, उठला आहे, ठीक आहे, ह्या झाल्या अवस्था. तर त्या दाखवण्यासाठी, ठीक आहे, त्या दाखवण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला आपण काय म्हणतो? व्हर्ब. त्याला आपण काय म्हणतो? व्हर्ब, क्रियापद. ठीक आहे, लक्षात आलं का की इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये कोणत्याही भाषेत, ठीक आहे, एखाद्या व्यक्तीची किंवा इतर व्यक्तींची किंवा प्राण्याची जी पण क्रिया आहे, ठीक आहे, किंवा जी पण अवस्था आहे ती दाखवण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला आपण म्हणतो व्हर्ब.
हो.
ठीक आहे, फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आपण घेतलं रीड. ठीक आहे, रीड म्हणजे काय? वाचणे. त्याच्यानंतर राईट, राईट म्हणजे काय? लिहिणे.
लिहिणे.
म्हणजे या काय आहेत? या क्रिया आहेत ना, बरोबर.
हो.
त्याच्यानंतर ईट, ईट म्हणजे काय?
जेवणे. खाणे.
जेवणे, राईट. ठीक आहे, खाणे किंवा जेवण करणे. ओके, त्याच्यानंतर बघा अजून आपण झोपण्याची, आता ईट काय आहे? क्रिया आहे खाण्याची. राईट काय आहे? क्रिया आहे कसली? लिहिण्याची. रीड काय आहे? क्रिया आहे कसली? वाचण्याची, बरोबर. पण स्लीप, स्लीप म्हणजे काय? झोपणे,
झोपणे.
झोपणे.
बरोबर. ही अवस्था आहे, ठीक आहे, ही क्रिया नाही, ही काय आहे? अवस्था, त्या व्यक्तीची अवस्था. ओके, किंवा उठणे, उठण्याला म्हणता वेकअप, ही काय आहे? अवस्था. तर हे जे मी तुम्हाला एवढे सगळे शब्द सांगितले एक्झाम्पल, हे आहेत मेन व्हर्ब. हे काय आहेत? मेन व्हर्ब. म्हणजे जसं आपला इथं लर्निंग दिसतोय तुम्हाला वाक्यात, तो पण काय आहे? मेन व्हर्ब आहे. ठीक आहे, व्हर्ब आहे. मग व्हर्बचे प्रकार पडतात, व्हर्बचे प्रकार. ठीक आहे, मग बघा Types of verb. व्हर्बचे प्रकार पडतात दोन. कोणते कोणते बघा, एक मेन वर्ब आणि सेकंड
Supporting words.
हो
Supporting words.
Helping
Helping verb.
Helping verb किंवा सपोर्टिंग वर्ब किंवा यालाच म्हणता ऑक्झिलरी वर्ब. ठीक आहे. याच्या नोट्स मी दिलं तुम्हाला, तुम्ही लिहिलं नाही तरी चालेल, लक्ष द्या इथं क्लिअर, याच्या नोट्स मिळतील. ठीक आहे. ऑक्झिलरी वर्ब म्हणजे दोन प्रकार कोणते सांगितले मी, एक तुमचा पडला मेन Verb, ठीक आहे, आणि सेकंड पडला तुमचा Helping verb किंवा सपोर्टिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी वर्ब.
Main verb. Helping verb.
ठीक आहे. म्हणजे तुमचे हे ज्या क्रिया दाखवणारे शब्द आहे ते सगळे कशात येतील सांगा?
Type of verb.
नाही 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 नाही, कोणत्या टाईपमध्ये येतील? पण मेन वर्ब मध्ये येतील, बरोबर ना?
मध्ये. हो.
म्हणजे ज्या पण शब्दांनी तुम्ही क्रिया दाखवतायत ते सगळे कशामध्ये येतील? मेन वर्ब मध्ये. आणि सपोर्टिंग वर्ब मध्ये कोणते येतात? Am, is, are, was, were, ठीक आहे, किंवा have, has, had. ठीक आहे. हे सगळे काय आहेत? हे सपोर्टिंग वर्ब आहे. हे लक्षात घ्या पहिले. जी मेन क्रिया तुम्ही दाखवतात त्याच्यासाठी जो शब्द वापरतो तो असतो मेन वर्ब. ठीक आहे. आणि सपोर्टिंग वर्ब काय असतो? एम, is, R. ठीक आहे. तर आता मेन वर्बचे पण दोन प्रकार पडतात. ठीक आहे. आता मी मेन वर्ब शिकवत नाही, नाही तर तुम्हाला अजून आपण पहिले ऑक्झिलरी वर्बच बघू. ठीक आहे. कारण आपण आपल्या नियममध्ये दुसरा कोणता टॉपिक आहे? सपोर्टिंग वर्बच आहे, तर तोच बघू आपण. ओके. शेवटी वेळ पुरला तर मी तुम्हाला ऑक्झिलरी वर्ब सुद्धा आपलं मेन वर्ब सुद्धा सांगेल. ठीक आहे. आता हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी वर्ब, ठीक आहे, हे एकच आहे. हे वाक्यात का महत्वाचे आहेत तर लक्षात घ्या, यांच्यावरून तुमचा मेन वर्ब ठरतो. मला कोणीतरी विचारलं होतं ना लर्निंग का आलं. ठीक आहे. आता इंग्रजीमध्ये व्हर्बचे फॉर्म पडतात, बरोबर? सपोज हा मेन वर्ब आहे, आपण आपल्या वाक्यातलाच घेऊ. चला, कोणता? Learn, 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 learn. Okay, हा आहे मेन वर्ब. ठीक आहे. पण आपल्या वाक्यात काय आला? लर्निंग आला. तो का आला माहितीये? तो का बरं आला? कारण की तिथं आर वापरलेला होता म्हणून तो लर्निंग आला. ठीक आहे. हा याचे रूल आहेत, मग ते रूलच आपल्याला शिकायचे. मग प्रत्येक मेन वर्बचे फॉर्म पडतात, V1, त्याच्यानंतर बघा V2, त्याच्यानंतर बघा V3 आणि नंतर येतो V4. ठीक आहे.
कोणाला समजलं नाही तर मला सांगा, ठीक आहे, मी शेवटी विचारल. आता V1 म्हणजे काय? तर V1 म्हणजे बघा लर्न, लर्न, ठीक आहे. नंतर V2 म्हणजे काय? लर्न. आणि V3 म्हणजे आणि V4 म्हणजे लर्निंग. ओके. आता तुम्हाला V1, V2, V3, V4 हे इंग्रजीमध्ये मेन वर्बचे 4 फॉर्म पडतात. ठीक आहे, 4 फॉर्म पडतात, हे लक्षात ठेवायचं. पण कोणता फॉर्म वापरायचा, म्हणजे V1 वापरायचा, V2 वापरायचा का V3 वापरायचा का V4 वापरायचा, हे कशावरून ठरतं? हे ठरतं तुमचं सपोर्टिंग वर्ब वरून. कशावरून ठरतं हे? सपोर्टिंग वर्ब वरून. ठीक आहे. मग मी जे तुम्हाला मेन वर्बचे टाईप शिकवणार होतो त्याच्यात मी काय सांगणार होतो की बघा, ठीक आहे, मेन वर्बचे प्रकार पडतात 2. एक आहे रेग्युलर आणि सेकंड आहे इरेग्युलर. ठीक आहे. तर आता लक्षात घ्या, रेग्युलर आणि इरेग्युलर कसं ओळखायचं ते सांगतोय मी तुम्हाला. ठीक आहे. आता इथं बघा, ज्यावेळी आपण V2 केला तर लर्नच्या शेवटी काय लागला? काय लागला?
ED.
ED लागला, बरोबर, ईडी प्रत्यय लागला. ठीक आहे. तर ज्या वर्बच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो त्याचे 4 फॉर्म पडताना काय सांगितलं मी? ज्या वर्बच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो, हे बघा मी इथं लिहितो 4 फॉर्म. आता ते स्पेलिंग मिस्टेकवर लक्ष नका देऊ, ते चुकतंय माझं, मला पण माहिती आहे. जेव्हा वर्बचे 4 फॉर्म पडतात आणि शेवटी ईडी प्रत्यय लागतो तेव्हा तो कोणता असतो सांगा? रेग्युलर. तेव्हा तो कोणता असतो? Regular Main verb.
Regular.
ठीक आहे. आणि ज्या वर्बच्या शेवटी ईडी प्रत्यय लागत नाही तेव्हा तो कोणता असतो? इरेग्युलर.
Irregular. Irregular.
ठीक आहे. आता मग इरेग्युलर मध्ये कोणते वर्ब येतात तो ओळखायला एकदम सोपा आहे. ज्याच्या शेवटी ईडी प्रत्यय लागणार नाही तो इरेग्युलर. म्हणजे आता बघा मी तुम्हाला सांगतो आता ते सुद्धा.
Learn.
ठीक आहे. आता इरेग्युलर बघायचं आहे आपल्याला. ठीक आहे. मग आता मी इथं दिला, आता आपण इथं घेऊ लर्न नाही घ्यायचा, लर्न इरेग्युलर नाहीये.
Learn.
लर्नच्या शेवटी काय लागलाय?
ED.
ED. मग तो इरेग्युलर आहे का?
नाही. आहे.
नाही, तो कोणता आहे? Regular, regular main verb. मग इरेग्युलर मध्ये कोणता येतो तर तुम्हाला सांगतो, ईट. ईट म्हणजे खाणे, हा इरेग्युलर वर्ब आहे.
Eat.
ठीक आहे. ईटचा सेकंड फॉर्म कोणाला सांगता येईल? चला मी नाही, ईट, एट, त्याच्यानंतर येतो इटन आणि फोर्थ फॉर्म काय आहे?
Eat, eat, eat. Eaten.
इटिंग.
आणि फोर्थ इटिंग सर.
बरोबर. तर आता तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे हे ओळखायला तुम्हाला एकदम सोपं झालं की ज्याच्या शेवटी ईडी येत नाही ते कोणते झाले?
Supporting words.
Irregular verb.
Irregular.
Irregular verb. आणि ज्याच्या शेवटी ईडी येतो ते रेग्युलर वर्ब. ते कोणते वर्ब आहे? Regular verb. ठीक आहे. आता हे झालं, मी तुम्हाला वर्ब शिकवलं. ठीक आहे, शिकवलं म्हणजे बेसिक सांगितलं. वर्ब खूप मोठा चॅप्टर आहे. ठीक आहे, हे का सांगितलं तर लक्षात घ्या. आता हे जे V1, V2, V3 आहे याच्या हे कसे येणार? ठीक आहे, म्हणजे कोणत्या वाक्यात V1 येणार, कोणत्या वाक्यात V2 येणार, कोणत्या वाक्यात V3 येणार, कोणत्या वाक्यात V4 येणार. ठीक आहे, हे कशावरून ठरतं? तर हे ठरतं तुमच्या हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब, आणि यालाच आपण म्हणतो ऑक्झिलरी वर्ब. यालाच आपण काय म्हणतो? Auxiliary verb.
Auxiliary.
ठीक आहे, आता काही लोक माझ्या मते लेट जॉईन झाले आहेत. ओके, तर तुमच्या इथपर्यंत लक्षात आलं का?
हो.
आतापर्यंत मी जे शिकवलं ते लक्षात आलं का?
सर सुरुवातीचं सांगा ना थोडं, मी लेट जॉईन झाली होती.
हो. हो सर.
दोनच मिनिटं थांबा, पण उद्यापासून लेट करू नका.
हो सर.
आपला इंग्रजीचा सिलेबस खूप मोठा आहे.
हो.
ठीक आहे, that's why आपण टॉपिक सुरू केला आहे हेल्पिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब. ठीक आहे, आपण सब्जेक्टचं बेसिक शिकलो, आता आपण सुरू केलं आहे हेल्पिंग वर्ब आणि सपोर्टिंग वर्बचं बेसिक. तर हेल्पिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब आणि मेन वर्ब हे सगळे एकाच चॅप्टरचा भाग आहे. कोणत्या? Verb chapter. Verb chapter मध्ये हे दोन्ही पण आपले ऑब्जेक्ट येतात. सॉरी, ऑब्जेक्ट म्हणजे काय, आपला हा सिलेबस येतो. कशात येतो? व्हर्ब चॅप्टर मध्ये. मग व्हर्ब मध्ये आपण सुरू केला आहे. व्हर्ब कशाला म्हणतो आपण? की दिलेल्या वाक्यात, ठीक आहे, दिलेल्या वाक्यात किंवा आपण ज्या वेळे बोलतो आणि आपण जर एखादी क्रिया करतोय, आपण फिजिकल माणूस जी पण क्रिया करतो किंवा जी पण त्याची अवस्था आहे ती दाखवण्यासाठी, म्हणजेच काय, ती क्रिया किंवा ती अवस्था दाखवण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्याला आपण काय म्हणतो? व्हर्ब म्हणतो. बरोबर. फॉर एक्झाम्पल बघा, लक्षात घ्या की हे वाक्य, याच्यात कोणती क्रिया दाखवलेली आहे?
लर्न.
लर्न. लर्न म्हणजे काय? शिकणे. ठीक आहे. लर्न म्हणजे काय? शिकणे. तो काय आहे मग? हा लर्निंग जो आहे हा आहे तुमचा मेन वर्ब. तर मेन वर्ब म्हणजे असा शब्द की ज्या शब्दाने एखादी क्रिया किंवा अवस्था वाक्यातली दाखवलेली आहे. इथपर्यंत लक्षात आलं?
हो.
ठीक आहे. मग वर्बचे किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. एक पडतो मेन वर्ब आणि एक पडतो सपोर्टिंग वर्ब, हेल्पिंग वर्ब किंवा ऑक्झिलरी वर्ब. हे सगळे सेम नावं आहेत. काय? सपोर्टिंग वर्ब म्हणजेच ऑक्झिलरी वर्ब, ऑक्झिलरी वर्ब म्हणजेच हेल्पिंग वर्ब, हे समानार्थी शब्द आहे. आणि मेन वर्बला समानार्थी शब्द आहे लेक्सिकल वर्ब. कोणता शब्द आहे? लेक्सिकल वर्ब. ठीक आहे. लेक्सिकल वर्ब म्हणजे मेन वर्ब. ओके, लक्षात ठेवा, एमपीएससी मध्ये प्रश्न होता हा. ठीक आहे. तर मेन वर्बचे मी तुम्हाला सांगितलं, मेन वर्बलाच आपण काय म्हणतो? Supporting verb. आणि वर्बचे दोन प्रकार कोणते? एक मेन वर्ब किंवा लेक्सिकल वर्ब. ठीक आहे, दोघांना एकच म्हणतात. आणि सेकंड प्रकार येतो ऑक्झिलरी वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब. ठीक आहे, इथपर्यंत समजलं?
हो.
Understand everyone? सर्वांना?
Yes.
Okay, good. ठीक आहे. नंतर बघा मग परत मेन वर्ब किंवा लेक्सिकल वर्बचे पण किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. एक रेग्युलर वर्ब आणि एक इरेग्युलर वर्ब. एक काय? रेग्युलर वर्ब आणि एक इरेग्युलर वर्ब. मग ज्या मेन वर्बच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो, जेव्हा त्यांचे चार फॉर्म पडतात, ठीक आहे, मेन वर्बचे चार फॉर्म पडतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे,
ड्रेस चेंज करना. ड्रेस चेंज.
म्यूट करा प्लीज. मेन वर्बचे चार फॉर्म पडतात, ते मी तुम्हाला दाखवले. ते चार फॉर्म कोणते? V1, V2, V3 आणि V4. कोणते? V1, V2, V3 आणि V4. हे मेन वर्बचे चार फॉर्म पडतात. आणि ज्या मेन वर्बचे चार फॉर्म पडताना त्याच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो ते कोणते आहेत? ते रेग्युलर मेन वर्ब आहेत.
रेग्युलर.
ठीक आहे. आणि ज्या मेन वर्बच्या शेवटी त्यांचे चार फॉर्म पडताना ईडी प्रत्यय लागत नाही ते कोणते आहेत? Irregular verb.
Irregular.
आता आल समजलं?
हो. हो सर.
ठीक आहे.
हो सर.
मग आता आपण पुढचा पार्ट घेऊ. इथं समजलं तुम्हाला सगळ्यांना?
हो सर.
ठीक आहे.
हो.
आता आपण पुढचा पार्ट घेऊ की मग आपण वाक्यात V1 वापरायचा, V2 वापरायचा का V3 वापरायचा का V4 वापरायचा, हे कशावरून ठरतं? तर हे त्या वाक्याच्या हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब वरून ठरतं आणि त्यालाच आपण म्हणतो ऑक्झिलरी वर्ब. ठीक आहे, त्यालाच आपण काय म्हणतो? ऑक्झिलरी वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब.
ऑक्सिलरी.
म्हणजे जर वाक्यामध्ये ॲम is R असेल तर तिथे V4च येणार, तिथे दुसरा मेन वर्ब येणार नाही. हे नियम आहेत. तर आपल्याला हे नियम शिकायचे आहेत. तर मला सांगा, आतापर्यंत मी जे शिकवलं ते समजलं का?
हो. हो.
नक्की? परफेक्ट?
हो.
हो सर.
कोणाला काही अडचण असेल मला आत्ताच विचारा. ठीक आहे. तर बघा आता मी पुढचं शिकवतोय. मी आता काय म्हणता ना, आपला चॅप्टर सुरू झालेला आहे हेल्पिंग वर्ब. पण तुम्हाला प्रकार लक्षात आले, याच्या नोट्स तुम्हाला भेटतील. ओके, त्याच्याबद्दल नो डाऊट. ठीक आहे. तर आपण आता आज चॅप्टर सुरू केलेला आहे हेल्पिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब आणि ऑक्झिलरी वर्ब. हे तिघांचा अर्थ एकच. ओके,
येस.
म्हणजे शॉर्टकट मध्ये सांगायची गोष्ट की हेल्पिंग वर्ब वरूनच वाक्याचा काळ ठरतो, का ते वाक्य प्रेझेंटचं आहे, पास्टचं आहे, फ्युचरचं आहे. ओके, then मग आता बघा हेल्पिंग वर्ब मध्ये पण तीन प्रकार पडतात. म्हणजे हेल्पिंग वर्ब मध्ये पण तीन प्रकार कोणते पडतात, त्याला आपण म्हणतो टू बी. पहिला प्रकार येतो टू बी. कोणता येतो?
To be.
To be. ठीक आहे. नंतर सेकंड प्रकार येतो टू have आणि थर्ड प्रकार येतो टू do. ठीक आहे. मग या प्रत्येक टू बी मध्ये टू बी ची रूपं आहेत. शिकले का तुम्ही रूप? टू बी ची रूपं आहेत वॉज,
R R.
Was, Wear, नंतर एम, is, R.
Okay. Y.
ठीक आहे.
R.
M, is, R आणि वॉज, वेअर हे टू बी मध्ये येतं. ठीक आहे. मग टू have मध्ये कोणतं येतं सांगा कोणीतरी. टू have मध्ये येतो have, नंतर हॅज आणि नंतर हॅड.
Has. Has.
ठीक आहे. मग टू do मध्ये कोणतं येतं कोण सांगेल?
To did.
Do,
To do.
Do, does, did.
does and
To did.
Did.
To didn't.
did. ठीक आहे. हे एवढे सपोर्टिंग वर्ब आहेत आणि आपल्याला हे शिकायचे आहेत. याच्यावरून समजणार की वाक्यात have has येणार की काय, सॉरी वाक्यात V1 येणार, V2 येणार, V3 येणार का V4 येणार, याच्यावरून समजणार तुम्हाला. आणि हे आपल्याला सुरू करायचं आहे. ठीक आहे. मला एक सांगा, एक विचारायचा होता प्रश्न, इंग्लिशचं लेक्चर वीक मध्ये 2 वेळेस झालं तर चालेल का?
चालेल चालेल.
चालेल.
हो सर.
हा
सर.
ठीक आहे. तर इंग्रजीचं लेक्चर 2 वेळेस होईल आणि आपण जी फ्रायडेला रिव्हिजन करू, कारण तुम्हाला लक्षात आला असेल का सिलेबस किती आहे तो, त्याच्यामुळे मला पण थोडं कंप्लीट करायचं आहे ते. ठीक आहे. आणि मला शॉर्टकट मारायचा नाहीये त्याच्यामुळं. तर आपण जे फ्रायडेला घेत होतो रिव्हिजन ते सॅटर्डेला घेऊयात आणि त्याच्या जागेवर फ्रायडेला परत इंग्लिश करूयात. म्हणजे तुमच्या लक्षात पण राहील आणि समजल की मागचं रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे इंग्रजीच्या बाबतीत.
चालेल सर.
तर सर्वांना चालेल?
हो सर.
हो सर.
ओके, ठीक आहे.
हो सर.
आणि मला आतापर्यंत मी जे शिकवलं ते समजलं तुम्हाला? याच्यात अडचण नाही?
हो सर.
याच्या नोट्स मी पाठवल, आजच पाठवल.
Yes sir.
ठीक आहे सर.
Okay. आता अजून एक गोष्ट, मी इथं मार्केटिंग करत नाहीये, फक्त एक सूचना देतोय. रिस्पॉन्स काय म्हणता ना, डिसिजन आफ्टर ऑल तुमचा राहणार आहे. आमच्या ऑफिसकडून कदाचित तुम्हाला कॉल येऊ शकतात आमच्या पेड कोर्सेससाठी, तर ते तुम्हाला सगळी माहिती देतीलच, मी काही इथं ती माहिती देणार नाही. ठीक आहे. तर ज्यांना करायचे असतील त्यांनी हो म्हणा, ज्यांना करायचे नसतील त्यांनी नाही म्हणा. ठीक आहे. त्याच्यात काही तुम्ही इथं क्लास करतायत म्हणून तुम्ही ते केलेच पाहिजे असं नाही. ओके. सो
कसले कसले क्लासेस आहे?
आपल्या ऑफिसकडून काही पेड कोर्सेस पण आहेत का जे आम्ही कमर्शियली करतो, व्हिडिओ एडिटिंगचे, फोटो एडिटिंगचे, नंतर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे, आणि ते अतिशय कमी किमतीत आहे. तर तुम्हाला जेव्हा कॉल येतील, मी फक्त तुम्हाला सांगितलं याच्यामुळं का तुम्हाला अननोन नको वाटायला, ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त सांगितलं. तर सर्व डिटेल ते देतील तुम्हाला. तर ज्यांना करायचे असतील त्यांनी सांगा, ज्यांना करायचे नसतील तर नाही सांगा. त्याचं काही बॉदर नाहीये, कोणावर जबरदस्ती नाही की केलंच पाहिजे म्हणून. ठीक आहे. शिकवणारा मीच असणार आहे ते कोर्स. ठीक आहे, त्यामुळे तो डाऊट नाही. पण बघा, तुमचा इच्छा आहे, फक्त तुम्हाला माहित असावं म्हणून मी सांगितलं. बाकी ह्या क्लासचा आणि त्या क्लासचा काही एक संबंध नाही. ठीक आहे. सो तुम्हाला आतापर्यंत, कारण हा खूप महत्वाचा टॉपिक आहे आपला, हेल्पिंग वर्ब, याच्यावरच सगळं डिपेंड आहे. हा हेल्पिंग वर्ब जोपर्यंत संपत, बोला,
Raju बाळा.
हेल्पिंग वर्ब जोपर्यंत आपलं संपत नाही, तर माझी विनंती आहे सगळ्यांना, तोपर्यंत कोणीही सुट्टी मारू नये, दांडी मारू नये क्लासला. खूप प्रॉब्लेम होतील नाही तर पुढच्या इंग्लिशचे लेक्चर समजण्यासाठी. ठीक आहे. तर आपण आता थांबायचं इथं. आपण फ्रायडेला पण इंग्लिशचा क्लास रिपीट घेणार आहोत. ओके. सो आपण आज इथं थांबूयात. कोणालाही शंका नसेल, कोणाला असेल तर सांगा.
सर, अरे याला मी तिकडून मारतो.
सर, पूर्ण वेळ घेणार होते ना?
सहा. अरे बापरे.
चला थांबूयात आपण. Good day.
भेटला
सर, पूर्ण वेळ घेणार होते ना?
पहिलं आला. अरे मग काय झाला?
सर.
झालं ना, कर मार एक्झिट, चल.
नाही, थांब.
सर,
काय बोललं कोण? हा बोला बोला, काय बोललं कोण?
पूर्ण वेळ घेणार होते ना आजपासून एक तासाची?
हा पूर्ण वेळ घेणार होतो, पण आता काय आहे, बेसिकचं मी थोडी थेअरी समजवली इथे. आता जर मी A to बीचं परत सुरू केलं तर ते पूर्ण होणार नाही तेवढ्या वेळात, म्हणून मी थांबलो.
काय त्यांना पण सरांना पण माहिती आहे माझ्या
ठीक आहे, ओके, चला, okay, thank you very much everyone.
ठीक.
चला थांबूयात आपण इथे.
सर.
मला टाईप करायचंय. ओके. मला टाईप.